नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. मित्र हो, दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस बघायला मिळत असून आज मध्यरात्रीपर्यंत बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच जर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आताची जी काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण बघत आहोत आणि त्यानुसार आपल्याला कळून येत आहे की आपल्याला अहमदनगर आहे, पुणे आहे, सोबतच नाशिक, धुळे, त्यानंतर सातारा आहे, कोल्हापूर साईडचा काही भाग आहे, सोलापूर साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीपर्यंत जर विचार करायचा झाला तर आपल्याला सेलू आहे, माजलगाव आहे, सोबतच परळी, अहमदपूर, नांदेड आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर लोणार आहे, सोबतच जालना आहे, चिखली आहे, इकडे वाशिम, हिंगोली आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी वातावरण तयार होऊन मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे पुसद, उमरखेड साईडला सुद्धा वातावरण तयार होताना बघायला मिळत असून मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे लातूर आहे, पेठ आहे, त्यानंतर केज आहे, बार्शी, तुळजापूर आहे. या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली असून पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच सोलापूर आहे, इकडे पंढरपूर आहे, जत आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला सांगली आहे, सोबतच कोडोली, कराड, विटा आहे, वडूज, सातारा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बारामती आहे, इंदापूर आहे, दौंड, करमाळा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील तीन चार तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तर करमाळा आहे, दौंड, जामखेड आहे, सोबतच अहमदनगर आहे, पुणे खेड आहे. या भागात सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून बहुतांश ठिकाणी पुढील तीन चार तासामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे खोपोली आहे, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर, इगतपुरी आहे, वाडा आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते.
त्यानंतर अहमदनगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या ठिकाणी पुढील तीन चार तासामध्ये जोरदार ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच मनमाड आहे, मालेगाव आहे, आवा साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच धुळे आहे, त्यानंतर साक्री आहे, शिरपूर आहे, नंदुरबार आहे. या भागातसुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच दाडगाव आहे, इथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जळगाव आहे, पाचोरा आहे, सोबतच कन्नड सिल्लोड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एकाच दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर चिखली आहे, सोबतच जालना लोणारा इथे सुद्धा आपल्याला मध्यरात्रीपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच मित्र हो, हवामान खात्याने आजच्यासाठी सिंधुदुर्ग आहे, सोबतच कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा म्हणजेच रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला उद्याला सकाळपर्यंत आपल्याला मुसळधार ते ती मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार असून बहुतांश ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती बघायला मिळणार आहे. सोबतच मित्र हो, आपल्याला मुंबई आहे, पालघर, ठाणे आहे, सोबतच सातारा, पुणे आहे, त्यानंतर रायगड आहे. या जिल्ह्यांनासुद्धा आज हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यरात्रीपर्यंत बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा सुद्धा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.